नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयताचे क्षेत्रफळ कसे काढावे हे पाहणार आहोत. आयत ज्याची लांबी जास्त असते आणि रुंदी कमी असते, याचे क्षेत्रफळ काढणे तसेच या क्षेत्रफळावर आधारित अशा प्रकारची उदाहरणे सुद्धा आपण घेणार आहोत. आता एक उदाहरण नमुन्यादाखल तुम्हाला वाचून दाखवतो. एका चाळीस मीटर लांबीच्या आयताकृती बागेचे क्षेत्रफळ एक हजार चौरस मीटर आहे, तर बागेची रुंदी काढा व बागेची परिमिती काढा. या बागेभोवती दरवाजाची चार मीटर जागा सोडून तीन पदरी कुंपण घालायचे आहे. त्याचा खर्च दोनशे पन्नास रुपये प्रति मीटर आहे, तर कुंपण घालण्यासाठी लागणारा खर्च काढा. अशा प्रकारची उदाहरणे आपण स्पर्धा परीक्षेला वगैरे येतात, तर तशी सुद्धा उदाहरणे हे पाहणार आहोत. खरं म्हणजे हे सातवीतलं उदाहरण आहे, परंतु आपल्याला थोडंसं म्हणजे वेगवेगळ्या परीक्षेत हे विचारलं जातं. आता आपण आपल्या मूळ भागाकडे येऊया. आयताचे क्षेत्रफळ कसे काढावे. आता हा आयत आहे तुमच्यासमोर दिसत आहे, ए बी सी डी. पहा, कुठल्याही चौकोनाचं वाचन हे घड्याळाच्या दिशेने किंवा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने आपण करतो. आता याचं क्षेत्रफळ हे सूत्र आहे, आयताचे क्षेत्रफळ साधं सरळ क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी, हे सरळ साध्या भाषेत सूत्र आहे. तर उदाहरणात मी घेतलं, याची लांबी आहे दहा आणि रुंदी आहे पाच मीटर आणि ही दहा मीटर आहे. मग याचं क्षेत्रफळ दहा गुणिले पाच बरोबर पन्नास. आता हे मीटर मीटर आहे, परंतु हे चौरस मीटर. क्षेत्रफळ म्हणजे याने व्यापलेला एरिया हा चौरस मीटर आला. एक सरळ साधं उदाहरण आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. आता क्षेत्रफळ म्हणजे काय, की यामध्ये एक मीटर बाय एक मीटरचे पन्नास चौरस बसतात. एक साधारणपणे उदाहरण आपण घेतलं. आता पहा, पहिलं उदाहरण आहे, एका दिनदर्शिकेच्या पानाची लांबी, एका दिनदर्शिकेच्या पानाची लांबी पंचेचाळीस सेमी सेंटीमीटर व रुंदी सव्वीस सेंटीमीटर आहे, तर त्या पानाचे क्षेत्रफळ किती? आता एक समजून जायचं आपण, दिनदर्शिका ही आयताकृती असते. तुमच्यासमोर हे जे वहीचं पेज दिसतं हे सुद्धा कोरं पेज आहे, हे सुद्धा आयताकृती आहे. अशीच दिनदर्शिका असते. म्हणजेच दिनदर्शिकेचा जो आकार असतो तो आयताकृती असतो. फ्री हँडमध्ये मी तुम्हाला समजण्यासाठी आकृती काढतोय. याची लांबी आहे पंचेचाळीस सेमी आणि रुंदी आहे सव्वीस सेमी. मग या पानाचे क्षेत्रफळ, आता दिनदर्शिका आयताकृती आहे आहे. क्षेत्रफळ बरोबर आयताचे क्षेत्रफळ, प्रत्येक वेळी आपल्याला सूत्र लिहावं लागतं, बरोबर लांबी गुणिले रुंदी. मग लांबी किती आहे पंचेचाळीस सेमी गुणिले रुंदी आहे सव्वीस सेमी. आपण एका बाजूला याचा गुणाकार उभ्या मांडणीत करून बघूया आपण. आणि म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं की बऱ्याच विद्यार्थ्यांना मोठे पाढे पाठ असतात नसतात, त्यामुळे आपण सरळ सरळ काय करू, इथं हे रफ कार्याच्या पेजवर करायची गोष्ट आहे आणि इथं सरळ उत्तर लिहायचं. सहा पंचे तीसला शून्य, हातचे तीन, सहा चौक चोवीस आणि तीन सत्तावीस. एककाने गुणाकार केला, आता दशकाने बेपंच दहाला शून्य, हातचा आला एक, बेचोक आठ आणि एक नऊ. यांची बेरीज आपण करूया, शून्य हे सात, नऊ दोन अकरा. म्हणजेच या दिनदर्शिकेच्या पानाचे क्षेत्रफळ आले एक हजार एकशे सत्तर चौरस सेमी. जे असेल मीटर असेल मीटर, इथं सेमी आहे म्हणून सेमी. खाली लिहायचं दिनदर्शिकेचे क्षेत्रफळ, दिनदर्शिकेचे क्षेत्रफळ. सरळ साधे उदाहरण आहेत, बरोबर एक हजार एकशे सत्तर चौरस सेमी. पहा झालं. यामध्ये असं मोठं आणि अवघड असं काही नाही. आता तिसरं उदाहरण आपण घेणार आहोत. अतिशय छान इंटरेस्टिंग उदाहरण आहे. एका चार मीटर लांब व तीस मीटर रुंद अशा आयताकृती बागेच्या आत कुंपणालगत बागेभोवती दोन मीटर रुंदीचा रस्ता करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, गणित किती अवघड असेल तर ते दोन तीन वेळा वाचल्यानंतर आपल्या लक्षात येतं. त्या रस्त्यावर पंचवीस सेमी बाय वीस सेमी आकाराच्या फरशा बसवायच्या आहेत, तर अशा किती फरशा आणाव्या लागतील? हरकत नाही, इथं मीटर आहे, इथं सेमी आहे. आता आपण अगोदर ती आकृती काढून बघू. एका चार मीटर लांब आणि तीस सॉरी चाळीस मीटर लांब आणि तीस मीटर रुंद अशा आयताकृती बागेच्या आत. पहा, एक आपण इथं हे आयताकृती काढू. हा बाहेरचा आयत आहे. हे समजण्यासाठी आकृती काढतो मी तुम्हाला. ही हिची लांबी आहे चाळीस आणि रुंदी आहे तीस मीटर.
याच्यामध्ये दोन मीटर रुंदीचा रस्ता करायचा आहे याच्या लगत, कुंपणालगत, म्हणजे ही ही शेती आहे, हिचं हे कुंपण आहे आयताकृती, हिच्या लगत दोन मीटर लांबीचा रस्ता करायचा आहे, म्हणजे कुंपणाला चिटकून सगळ्याच बाजूने, म्हणजे तो सुद्धा एक आयत तयार व्हायला लागला. पहा आता हे चाळीस आहे, मी फ्री हँड म्हणजे इथं दोन मीटर गेलं, हे दोन मीटर गेलं, हे दोन मीटर गेलं, चाळीसमधून चार गेलं, म्हणजे हे आतलं जे आहे याची लांबी किती आली, छत्तीस आली. हे तीस आहे, मग हे दोन मीटर गेलं आणि हे दोन मीटर गेलं म्हणजे चार गेलं, म्हणजे तीसमधून चार गेलं, किती आलं, सव्वीस आलं. आतल्या आतल्या एरियाचे लांबी आणि रुंदी. आतसुद्धा एक काय तयार झालेला आहे, आयत तयार झालेला आहे. मग आता या रस्त्याचं क्षेत्रफळ काढायचं आहे. मग रस्त्याचं क्षेत्रफळ काढत असताना मी तुम्हाला इथं डॉट करून दाखवतो. पूर्ण एकूण या मोठ्या आकृतीचं क्षेत्रफळ काढायचं आणि आतल्या छोट्या चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं. या मोठ्या चौरसातून छोट्या चौरसाचं क्षेत्रफळ वजा केले की आपोआप आपल्याला रस्त्याचं क्षेत्रफळ निघतं. मग तो कशाही आकाराचा असो. मग बाहेरच्या क्षेत्रफळ म्हणजेच बागेच्या बागेचे क्षेत्रफळ, बाग आयताकृती आहे, बागेचे क्षेत्रफळ बरोबर किती आहे, चाळीस गुणिले तीस मीटर, म्हणजेच लांबी गुणिले रुंदी. आपण सूत्र लिहू, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. बाग कशी आहे, आयताकृती आहे, म्हणजेच चाळीस गुणिले तीस बरोबर हे दोन शून्य आणि चार त्रिक बारा. मी तुम्हाला नेहमीच्या उदाहरणामध्ये गुणाकाराचं हे टेक्निक सांगतो. बाराशे चौरस मीटर म्हणजे एक हजार दोनशे चौरस मीटर ह्या बाहेरच्या याचं आले. आता आतील चौरसाचे क्षेत्रफळ किंवा आतील बागेचे रस्त्याच्या आतील आयताचे हो आयताचे क्षेत्रफळ, अशी आकृती आपण उदाहरण सोडवताना काढली पाहिजे. बरोबर छत्तीस गुणिले सव्वीस, याचं जर रफ कार्य केलं, छत्तीस गुणिले सव्वीस आपण गुणाकार करून पहा, नऊशे छत्तीस चौरस मीटर येतो. नऊशे छत्तीस चौरस मीटर हे जे आहे हे आपण रफ कार्य एका वेगळ्या पेजवर हे काय केलं पाहिजे, याचा गुणाकार आपण केला पाहिजे. छत्तीस गुणिले सव्वीस किंवा इथं जरी हे आता मी उदा उत्तर लिहून दिले तुम्हाला. मग आता आपल्याला रस्त्याचे क्षेत्रफळ, रस्त्याचे क्षेत्रफळ बरोबर बाहेरील आयताचे क्षेत्रफळ वजा आतील आयताचे क्षेत्रफळ. आता बाहेरचे किती आलेलं आहे? हा मोठा आयत एक हजार दोनशे आणि आतलं किती वजा नऊशे छत्तीस. पहा, शून्यमधून सहा जात नाही, या दोनकडनं इथं उसना घेतला, इथं झाले दहा, दहातून हे दोन याला उसना दिला, इथं दहा दहा झाले, दहाने याला उसना दिला, इथं नऊ जर राहिले, दहामधून सहा गेले किती उरतात चार, इथं नऊ झाले, नऊमधून तीन गेले सहा. आता इथं बारा न राहता इथं एकच राहिला, अकरा राहिले उसने दिल्यामुळे इथं अकरामधून नऊ गेले, नऊ दोन अकरा चौरस मीटर. लक्षात घ्या एक गोष्ट, हे दोनशे चौसष्ट चौरस मीटर ह्या रस्त्याचं क्षेत्रफळ आलेलं आहे. हा रस्ता ज्या मी रेषा ओढून मी ह्या करतोय याचं क्षेत्रफळ किती आलेलं आहे, म्हणजे अगदी समजण्यासाठी आकृती काढतोय. हे तुम्हाला सगळं वेगात करावं लागते परीक्षेमध्ये. दोनशे चौसष्ट चौरस मीटर. आता त्यावर फरशा जे बसवायच्यात पंचवीस सेमी बाय वीस सेमी आकाराच्या, इथं मीटर आहे, इथं सेंटीमीटर आहे. मग एक हे सांगतो तुम्हाला, एक मीटर एकक आहेत, एक मीटर बरोबर शंभर सेमी आपल्याला माहिती आहे. एक मीटर बरोबर शंभर सेमी. आता पंचवीस मीटर पंचवीस सेमी आहे, पंचवीस सेमीचे मीटर करायचे. मग काय करावं लागेल आपल्याला, या पंचवीसला शंभरने भागावं लागेल, कारण पंचवीस सेमीचे मीटर करायचे, बरोबर आहे. पंचवीस सेमी बरोबर पंचवीस भागिले शंभर मीटर आणि वीस सेमी वीस सेमी बरोबर वीस भागिले शंभर मीटर. आता फरशीचे क्षेत्रफळ काढायचे आपल्याला. फरशी, एक फरशी क्षेत्रफळ बरोबर, मग फरशीची लांबी गुणिले रुंदी म्हणजेच पंचवीस भागिले शंभर गुणिले वीस भागिले शंभर, यांचं काय केलं आपण गुणाकार करूया. मग इथं काय केलं आपण, वीस एक वीस, वीस पाच शंभर, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, म्हणजे एक छेद वीस चौरस मीटर आलं बरं का. आता हे कारण हे मीटर मीटर केलेलं आहे, मीटरमध्ये घेतलेलं आहे. कसं मीटरमध्ये, पंचवीस सेमी बरोबर पंचवीस भागिले शंभर मीटर आहे. हे हे मीटर.
हे सुद्धा मीटर आले. मग एवढं एक छेद वीस चौरस मीटर हे एका फरशीचं क्षेत्रफळ आहे. अशा एक छेद वीस चौरस मीटरच्या फरशा दोनशे चौसष्ट चौरस मीटरमध्ये बसवायच्या आहेत. मग फरशांची संख्या, मग दोनशे चौसष्टचे एक छेद वीसनं भाग करणं आहे आपल्याला समजा, म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, फरशांची संख्या संख्या बरोबर जागेचे एकूण क्षेत्रफळ जागेचे एकूण क्षेत्रफळ भागिले जागेचे एकूण क्षेत्रफळ कोणत्या, ह्या रस्त्याच्या जागेचा रेषा वडलेला, भागिले एका फरशीचे क्षेत्रफळ, एका फरशीचे क्षेत्रफळ. म्हणजेच जागेचे एकूण क्षेत्रफळ किती आहे, दोनशे चौसष्ट भागिले एक छेद वीस, म्हणजे त्याचा भागाकार व्यस्त गुणाकार केला दोनशे चौसष्ट गुणिले वीस छेद एक येतं. म्हणजे हे उत्तर काय येतं तर वीस चौक ऐंशीला शून्य, हातचे आले आठ, वीस सक एकशे वीसाचे, वीस सक वीसाचे, मग एकशे वीस आणि आठ एकशे अठ्ठावीस होतं, हातचे आठ सॉरी एकशे अठ्ठावीसला आठ, हातचे बारा आले, वीस दुनी चाळीस, चाळीस आणि बारा म्हणजेच बावन्न फरशांची संख्या काय आलं. मग म्हणून पाच हजार दोनशे ऐंशी फरशा लागतील लागतील झालं. इतकं आपल्याला किचकट वाटणारं जे उदाहरण आहे ते इतकं सोपं आहे. यानंतर उदाहरण घेऊ आपण. पहा, एका आयताकृती भूखंडाची लांबी पंच्याहत्तर दशांश पाच मीटर व रुंदी तीस दशांश पाच मीटर आहे. त्याचा दर एक हजार रुपये चौरस मीटर असल्यास त्या भूखंडाची किंमत काढायची. समजा हा प्लॉट आहे, हा आयताकृती आहे म्हटल्यामुळं आपण काय केलं, हिचे या ठिकाणी एक आयताकृती काढून घेतली. याची लांबी आहे पंच्याहत्तर दशांश पाच, रुंदी आहे तीस दशांश पाच. मग या भूखंडाचं अगोदर क्षेत्रफळ काढावे लागेल आणि त्याला प्रति चौरसला हजार रुपयानं गुणाकार करावा लागेल, म्हणजेच त्याची किंमत निघते. मग भूखंडाचे क्षेत्रफळ बरोबर लांबी, भूखंड आहे आयताकृती आहे म्हणजे लांबी गुणिले रुंदी बरोबर पंच्याहत्तर दशांश पाच गुणिले तीस दशांश पाच. आता हा गुणाकार आपल्याला करावा लागेल. हा गुणाकार खरं म्हणजे आपण रफ कार्य एका दुसऱ्या बाजूला करायला हरकत नाही, परंतु आपण इथं याच ठिकाणी करून बघू.
पंच्याहत्तर दशांश पाच. मी तुम्हाला करून दाखवतो, दशांशाचा गुणाकार आहे. पाचा पाचा पंचवीसला पाच हातचे दोन, पाचा पाचा पंचवीस आणि दोन सत्तावीसला सात हातचे दोन, पाचा साते पस्तीस आणि दोन छत्तीस सदोतीस. एककाने गुणाकार केला, शून्य आलं. या शून्यने गुणलं, हे सगळे शून्य आले. आता एकक दशकाचा गुणाकार झाला, दोन अंकाच्या खाली एकक दशकाच्या खाली शून्य दिले, तीन गुणाकार केला, तीन पाचे पंधरा, हातचा एक, तीन पाचे पंधरा आणि एक सोळा, परत हातचा एक आला, तीन साते एकवीस आणि हातचा एक बावीस. यांची बेरीज केली आपण. पाचाशी पाच, साताशी सात, सात आणि पाच बाराला दोन, हातचा आला एक, सहा आणि तीन नऊ एक दहाला शून्य, एक हातचा होता इथं तो, परत हातचा आला एक, हा दोन आणि एक तीन, दोनाशी दोन. आता दोन स्थळानंतर दशांश आहे, दोन हजार तीनशे दोन दशांश सात पाच, दोन हजार तीनशे दोन दोन दशांश सात पाच ह्याचे क्षेत्रफळ आलं. मोठ्या अक्षरात लिहितो, भूखंडाचे क्षेत्रफळ किती आला याचा गुणाकार दोन हजार तीनशे दोन दशांश सात पाच चौरस मीटर. चौरस मीटर काय आहे तर एवढे लांब आणि रुंद इतके चौरस इथं बसतात. ह्या एरियाचं भूखंडाचं हे काय आलेलं आहे क्षेत्रफळ. मग एवढे चौरस मीटर याचं क्षेत्रफळ आलं. एका चौरस मीटरला खर्च जे आहे त्याची किंमत किंमत बरोबर एक चौरस मीटर बरोबर एक हजार रुपये आहे आहे एक चौरस मीटरला एक हजार रुपये किंमत आहे. मग दोन हजार तीनशे दोन दशांश सात पाच चौरस मीटरला किती, तर साहजिकच गुणाकार करावा लागेल. म्हणजेच एकूण भूखंडाची किंमत बरोबर आहे क्षेत्रफळ आणि दर, याचं क्षेत्रफळ गुणिले याचा दर आहे. क्षेत्रफळ किती आहे दोन हजार तीनशे दोन दशांश सात पाच गुणिले एक हजार. आता हे गुणाकार करण्याची सरळ सोपी पद्धत, दोन हजार तीनशे दोन दशांश न देता सात पाच, कारण हे दोन शून्य कटले, दोन स्थळ दशांश पुढं आला, पुढे शून्य दिला आपण. तर एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष तेवीस लक्ष दोन हजार सातशे पन्नास रुपये या भूखंडाची काय झाली किंमत झाली. की जो भूखंड एक हजार रुपये प्रति चौरसनं काय आहे त्याचा दर आहे तो. आता त्यानंतर पुढचं उदाहरण आपण घेणार आहोत.
आता हे चौथं उदाहरण आहे. एका चाळीस मीटर लांबीच्या आयताकृती बागेचे क्षेत्रफळ एक हजार चौरस मीटर आहे, तर बागेची रुंदी काढा. एक एक पायरी आपण करूया. पहा, या ही आयताकृती बाग आहे समजा, हिची लांबी आहे चाळीस मीटर, रुंदी माहीत नाही आणि या बागेचे क्षेत्रफळ एक हजार चौरस मीटर आहे. मग बागेचे क्षेत्रफळ बरोबर लांबी, कारण आयताकृती बाग आहे, गुणिले रुंदी. आता आपण असं लिहू, लांबी गुणिले रुंदी बरोबर क्षेत्रफळ. लांबी किती आहे? चाळीस गुणिले रुंदी बरोबर एक हजार चौरस मीटर क्षेत्रफळ आहे. मग रुंदी बरोबर, आता या समीकरणाच्या दोन्ही बाजूला सारख्याच संख्येनं भागाकार किंवा गुणाकार करता येतो. आपल्याला इथं फक्त रुंदी ठेवायची आहे, मग दोन्ही बाजूला आपण चाळीसनं भागाकार करू, किंवा हे चाळीस गुणाकारात आहे इकडे नेऊन भागाकारात केलं तरी चालते. हे चाळीस एक्केचाळीस चाळीस एक्केचाळीस, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हे चार दोन्ही आठ, चार पंचे वीस, रुंदी बरोबर पंचवीस मीटर. या आयताची रुंदी एक उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. रुंदी काढा. आता बागेची परिमिती काढा. आता हा एक पोर्शन संपला गणिताचा, अशी रेष नाही वडली तरी चालते, परंतु आयताची परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी आहे बरं का, अधिक आहे इथं, इथं गुणाकारात नाही, म्हणजेच दोन कंसात हे चाळीस अधिक पंचवीस, पंचवीस आणि चाळीस म्हणजेच बरोबर चार आणि दोन पासष्ट येते. पासष्ट गुणिले दोन, पासष्ट गुणिले दोन एकशे तीस मीटर येते. परिमिती लांबीत येते. पासष्ट गुणिले दोन किती आली? एकशे तीस मीटर परिमिती. हे दुसरं उदाहरण आलं, आयताची परिमिती आली. तीन टप्प्यात आपल्याला गणित करायचे. आता या बागेभोवती दरवाजाची चार मीटर जागा सोडून, उदाहरण घ्या तुम्हाला, हे हे चार मीटर जागा आहे, चार मीटर. आणि परिमिती म्हणजे काय की कोणत्याही आकृतीच्या बाहेरच्या बाजूच्या लांबीची बेरीज, पूर्ण आकृतीची. आता पूर्ण बागेची परिमिती एकशे तीस मीटर आली. हिला तीन पदरी कुंपण घालायचं. मग तीन पदरी कुंपण कुंपणाची लांबी, तीन पदरी कुंपणाची लांबी, मग एक परिमिती एकशे तीस गुणिले तीन करू, म्हणजे तीन शून्य शून्य, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, तीनशे नव्वद मीटर. आता तीनशे नव्वद मीटर तीन पदरी कुंपण आहे, परंतु तीनशे नव्वद मीटरवर भागणार नाही. हा चार मीटरचा दरवाजा सोडायचा. दरवाज्यात जर कुंपण घातलं तर मग आपण या बागेत प्रवेश कसा करायचा? याची ही जी ही आहे ही चार मीटर आहे, परंतु चार मीटर जागा सोडायची, पण तीन पदरी कुंपण चार मीटरचं वाचायले ना, म्हणजेच प्रत्यक्ष कुंपण किती घ्यायला होतं आपण? कुंपण तार, कुंपण तारेचंच आहे, तीनशे नव्वद वजा हे चार त्रिक बारा, कारण हे चार मीटर आहे आणि कुंपण तीन पदरी आहे म्हणून चार त्रिक बारा. मग आता आपल्याला काय करावे लागेल, दहामधून दोन गेले आठ, आठमधून एक गेला सात, तीनशे अठ्ठ्याहत्तर मीटर. आता प्रत्यक्ष तारेची लांबी तीनशे अठ्ठ्याहत्तर मीटर तुम्हाला काय करावं लागणार आहे, ही तार खरेदी करावी लागणार आहे. ही जी तार आहे प्रति मीटर दोनशे पन्नास रुपये लागणारी तार कुंपणासाठी आहे. मी इथं वाटल्यास छोट्या अक्षरात डॉट देऊन लिहितो, कुंपणासाठी लागणारी तार बरोबर तीनशे अठ्ठ्याहत्तर मीटर. तारेचा दर, तारेचा दर बरोबर दोनशे पन्नास रुपये. आता येणारा खर्च तीनशे अठ्ठ्याहत्तरला दोनशे पन्नास न गुणावं लागेल. मग हे रफ कार्य आपण काय करूया, एका दुसऱ्या पेजवर बाजूला घेऊ, म्हणजे आपल्याला इथं उत्तर लिहिता येते. तुमच्या समोरच लिहितो मी, तीनशे अठ्ठ्याहत्तर गुणिले दोनशे पन्नास हे आपण इथं गुणाकार करणार आहोत. तर शून्याने गुणाकार केला, तिन्ही शून्य आले, एककाखाली शून्य गेलं, पाच आठ चाळीसला शून्य हातचे आले चार, पाच सात पस्तीस आणि चार एकोणचाळीस, एकोणचाळीसला नऊ हातचे तीन, पाच त्रिक पंधरा आणि तीन अठरा. आता एकक दशक दोन्हीने गुणलं, बे आठे सोळाला सहा हातचे आला एक, बे सत्ती चौदा आणि एक पंधराला पाच हातचे आला एक, बेत्रिक सहा आणि एक सात. त्यांची बेरीज हे शून्य शून्य नऊ सहा पंधराला पाच हातचा एक, आठ आणि पाच तेरा आणि हातचा एक चौदाला चार हातचाला एक, सात आणि एक आठ आणि हातचा एक नऊ, चौऱ्याण्णव हजार पाचशे. मी आता सरळ हा आकडा काय करतो आपल्या उत्तराजवळ घेतो, कारण हे रफ कार्याला आपल्याला प्रत्येक गणितात त्याच्यासाठी जागा दिलेली असते. तर कुंपणासाठी कुंपणासाठी लागणारा खर्च खर्च आपण काढलेला आहे. म्हणजे एकूण तार तीनशे अठ्ठ्याहत्तर गुणिले प्रति मीटर दोनशे पन्नास रुपये बरोबर चौऱ्याण्णव हजार पाचशे रुपये. तर हे तीनही उदाहरणं आलेले आहेत आपले. पहा, या आयताकृती बागेची रुंदी पंचवीस मीटर, परिमिती एकशे तीस मीटर आणि कुंपणासाठी लागणारा खर्च चौऱ्याण्णव हजार पाचशे रुपये. अशा पद्धतीनं हे आपण सुटसुटीत सोप्या सोप्या पद्धतीनं आयताच्या क्षेत्रफळावर आधारित उदाहरण सोडवलेलं आहे. तर अशा प्रकारे हा घटक आपण आजचा म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये हा घटक शिकलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाका. धन्यवाद.